मशीन नंबर आणि सी सेवन्टी सीचा जो फॉर्म आहे त्या मॅच होत नसल्यामुळे आणि अनेक मशीनला सील नसलेल्यामुळे, काही मशीनला सेंट्रल सील आहे, बाकीचे दोन सील नाही आहेत आणि काही मशीन चे स्पेअर पार्ट जे आहेत ते आजूबाजूला आढळत आहेत. त्या मशीन ओपन करून लावले की लावताना ते विसरून इथून गेलेले आहेत. म्हणजे मशीनसोबत छेडछाड झाल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. एक दोन प्रकरणं नव्हे तर इथं क- कमीत कमी आठ ते दहा मशीनसोबत असं झालेलं आहे आणि असंख्य आम्ही स्ट्रॉंग रूम पण पाहिलेली आहे, तिथे पण असेच प्रकार आढळून आलेले आहे. शंभर टक्के याबाबत आम्ही शासन काय की फेअर इलेक्शन आहे की अनफेअर याबाबत आपण वरिष्ठांना पत्र पत्रकारितेच्या माध्यमातून आणि शासनाला ही बाब निश्चित आपण कानावर टाकावी. आणि इथे जे काही आरो असतील ते कोणत्याही प्रकारचं आमचं ऐकून घेत नाही, काही नाही काही नाही असं समजून प्रोसेस पुढे घेत आहेत फक्त. हे लोकशाहीची हत्या आहे असं मला आज म्हणावंसं वाटतं.
हे काही काही मशीना सुरू असल्याचं समजलं, हे सत्य आहे का?
काही मशीन सुरू होत्या, त्या लॉक केलेल्या नव्हत्या, हे पण सत्य आहे.
सर्वप्रथम असं सांगतो की सदर जी मतमोजणी प्रक्रिया चालू आहे विधानसभा एकशे त्रेचाळीस डोंबिवली, या मतदान प्रक्रियेवरती आम्ही बहिष्कार टाकून आलेलो सगळी मंडळी. ही जेवढी जी मंडळी दिसत आहेत ही मंडळी आहेत ही मतमोजणी प्रक्रियेतील काउंटिंग एजंट आहेत ते. परंतु आता तिथे आम्ही निषेध केल्याचं कारण तुम्हाला सांगतो की पहिल्या राऊंडलाच पहिल्या राऊंडलाच टेबल नंबर एक वरतीच पहिलीच मशीन आणि मशीन आणि सतरा सी मध्ये तफावत होती. आम्ही ऑब्जेक्शन घेतल्यानंतर त्यांनी आम्हाला उत्तर उडवाउडवीची दिली. आम्ही म्हटलं ठीक आहे, पुढचे आपण काही मशीन बघू. सहाव्या ते सातव्या राऊंडपर्यंत जवळपास वीस ते पंचवीस जे नियंत्रण युनिट आहे ज्याच्यावरती आपण टोटल काउंट केली जाते मताची, त्याची बॅटरी पर्सेंटेज ही नव्याण्णव पॉईंट समथिंग आहे, नव्याण्णव टक्के समजा आहे. याच्यावरती आता आपण जर विचार केला की ती बॅटरी वीस तारखेला मशीन आपण वापरलेली आहे, मत तिथं मत मतदान झालेलं आहे, मतदान झाल्यानंतर तिथं बॅटरी पर्सेंट कमी व्हायला पाहिजे, परंतु तो बॅटरी पर्सेंट कमी झालेला नाही आहे. आणि त्याची जर तुम्ही टक्केवारी बघितली तर एकूण ज्या काही युनिट आहेत दोनशे पंच्याऐंशी जे काही सी यू आहेत त्याच्यापैकी त्याच्यापैकी सहाव्या राऊंडला जवळपास तीस ते पस्तीस युनिटची बॅटरी डाऊन होती, म्हणजे पूर्ण ती बॅटरी नव्याण्णव टक्केपर्यंत दाखवत होती. म्हणजे हे कुठेतरी असं आक्षेपार्ह आणि संशयित वाटतं. आम्ही तिथं संशयित म्हणून आक्षेप घेतल्यानंतर आमचे जे उमेदवार प्रतिनिधी आहेत त्यांनी अर्ज सुद्धा दिले, जवळपास पंधरा ते वीस आम्ही लिखित अर्ज दिले, परंतु अर्जाला आम्हाला कोणतं उत्तर मिळालं नाही. आणि हे उत्तर मिळत नसल्यामुळे ह्या प्रक्रियेवरती आमचा संशय आणि संशय म्हणून आम्ही सर्व मंडळी तिथे निषेध करून आलेलो आहे बाहेर. कारण का जर तुमच्या मनानेच तुम्हाला काहीतरी करायचं असेल तर तुम्ही निर्णय द्या कोणाला द्यायचा आहे तो.
मशीनमध्ये गोंधळ आहे असं तुमचं म्हणणं आहे.
मशीनमध्ये गोंधळ आहे शंभर टक्के, म्हणजे शंभर टक्के गोंधळ आहे. आणि बाहेर आल्यानंतर बाकीचे पण कुठे काही बघतोय ना तर याच्यावरती पूर्ण शंभर टक्के हजार एक टक्के सांगतो मशीनमध्ये गोंधळ आहे. आणि हा गोंधळ त्यांनी कुठल्या पद्धतीने केला असेल सत्तेचा पूर्णपणे उपयोग केलेला आहे, हे सगळे जनता बघते. आणि हा आम्ही स्वतः आता अनुभव घेतलेला आहे. एवढ्या मशीनमध्ये एक मशीन तर directly machine not in use दाखवत होतं, त्यानंतरही त्यांचे अधिकारी येऊन ते परत बटणं दाबतात, परत चालू करतात. याचा अर्थ काय समजायचा आम्ही?
तुम्ही अर्ज, माझं नाव प्रमोद गोपीनाथ कांबळे, मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा कक्ष जिल्हा प्रसारक असून डोंबिवली येथील विभाग प्रमुख आहे आणि सध्या मी इथे निवडणूक प्रक्रियेतील मतमोजणीतला एजंट आहे तिथे.
व्हिज्युअल घे सगळ्याशी.
ह्यांचं साधून चाललंय.
नमस्कार, मी राजेश अरुणकर, एकशे त्रेपन्न दहिसर विधानसभेचा मनसेचा उमेदवार. आता मतमोजणी सुरू होती. आतमध्ये आपले सगळे काउंटिंग एजंट सगळे आतमध्ये होते आणि त्यांना असं निदर्शनास आलं की त्या मशीनमध्ये घोटाळा आहे. त्याचं कारण एवढ्या त्यांच्यासमोर मशीन जेव्हा आली त्या मशीनला तीन तीन सील असतात, एका मशीनला एकच सील होतं. त्यांना विचारण्यात आलं एकच सील का, तर त्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यावर हा एकच असू शकतो. त्यामुळे एक गोष्ट झाली, प्रत्येक मशीनचा जो चार्जिंग असते तर काही मशीनचं चार्जिंग नव्याण्णव टक्के, काही मशीनचं चार्जिंग सत्तर टक्के, काहीचं साठ टक्के. अहो एवढ्या दोन दोन दिवस मशीन ठेवून चार्जिंग नव्याण्णव टक्के कसं कसं असू शकतं? ही संशयास्पद गोष्ट आहे. सगळ्यात मोठी गोष्ट, मी जिथे राहतो माझं घर, माझ्या घरात चार मतं, माझी आई, माझी मुलगी, माझी स्वतः माझी पत्नी आणि मी, तिथे आम्हाला कधी दोनच मतं. म्हणजे माझ्या आईनी किंवा माझ्या पत्नीनी किंवा माझ्या मुलीने मला मतदानच केलं नाही की मी स्वतःला मतदानच केलं नाही. हे अशा प्रकारचा सगळं आतमध्ये घोळ आहे. गेले अनेक वर्ष आम्ही राजकारणात काम करतोय. या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणूस सांगतोय की आम्हाला बदल हवा आहे. आम्ही जो विद्यमान आमदारांना कंटाळलोय ते आम्हाला नको आहे, आम्हाला बदल करायचा आहे. मग मतदान गेलं कुठे? प्रत्येक यादीमध्ये दोन दोन तीन तीन नऊ नऊ दहा दहा मतं फक्त, आणि आमचे कार्यकर्ते त्यांची घरातली मतं नाही मिळाली, असा घोळ आहे. मी ज्या काउंटिंगमध्ये जे बसलेले एजंट होते त्यांना मी सांगतो की आपण आपलं मत मांडा.
इलेक्शन बंद करून टाका. अतिशय संताप आलेला आहे, बंद करा इलेक्शन. दरवर्षी हे होणार असेल ना तर अजिबात गरज नाही. मागच्या पाच वर्षापूर्वी आमच्या आठ मशीन्स फ्रॉड निघालेले, नंबर वेगळे, तिकडे नंबर वेगळे, आमच्याकडे पोलिंग एजंटचा नंबर वेगळा. तरी हे लोक म्हणतात प्रोव्हिजन आहे, असंच करायला लागेल. आता ऑब्जेक्शन घेतलं तर ते I S officer is not ready to listen at all. साहेब, जर या गोष्टी होणार असेल ना तर ह्या लोकांना दर वेळेला होत असेल, किती तुमचाही वेळ जातो, आमचाही वेळ जातो, पक्षा पक्षाचा इझी घ्यायला लागलेत आपल्या पक्षाला. हे हे नाही चालणार अजिबात, खूप इझी घ्यायला लागलेत. मग इलेक्शन कॅन्सल करा. ते गणपत पाटील नगरमध्ये जिथे अजिबात कामं झालेली नाही तिथे लीड येतो. हा तीन नंबर वॉर्डमध्ये जनकल्याणमध्ये तिथे मनीषाताईंना अजिबात येऊन दिलं नाही, प्रचाराला येऊन दिलं ना, आम्ही प्रचार करून देणार नाही. त्या वॉर्डमध्ये त्यांना लीड मिळतो, कसा मिळतो? हा उमेदवाराला तीन उमेदवाराच्या वन सिक्स्टी थ्री मध्ये दोनच मतदान का? आई बहिणीची, बायकोची, घरातल्या आजूबाजूची लोकांची मतं नाही मिळाली? तीस वर्ष राजकारणात म्हणजे एका वर्षाला एक मत, हेच केलंय. हेच होणार असेल तर कशाला इलेक्शन करताय? आमचे टॅक्सचे पैसे घालवायचे.
हा, आम्हाला धड रस्ते द्यायचे नाही, काय द्यायचं नाही. हा, ते हिशोब इलेक्शन ते एक्सपेंडिचर कार्यालयात त्यांचे कन्सेप्ट क्लिअर नाहीत अजिबात. आज एक रूल रूल लावतात, उद्या दुसरा रूल लावतात. यांचा election commission proper train training नाही आहे ना अजिबात. पोलिसांचा गैरवापर करतात हे लोक. I S officer खूप डॉमिनेटिंग आहे आणि I don't think she should be on the table. तिने रिझाईन केलं पाहिजे. अजूनपर्यंत असं नाही झालेलं कधी कुठल्या ऑफिसरला कोणी असं बोललेलं आहे. पण मी ॲज अ पब्लिक म्हणते, ती I S officer, she should resign. मला नाही माहिती, ती जर एवढ्या मोठ्या पोस्टवर आहे ना, तर she should digni she should maintain a dignity. नाही करत तिथे.
आमचं स्पष्ट मत आहे, या सगळ्या ह्याच्यामध्ये घोळ झालाय. मनसेला मतदान, अहो स्वतः माझ्या घरी आमची चार मतदान, इकडे बघा जनकल्याणमध्ये
राजसाहेबांचा राजसाहेबांचा अपमान, आमच्या राजसाहेबांचा
नाही, स्वतःचे आमचे दहा
स्वतः
अपमान झालाय.
मतदान आहेत का? दहा मतदान गेले
हा,
म्हणजे दहा पैकी फक्त दोनच मतदान होईल असं
कुठं मग?
चुकीचं आहे.
असं या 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 सगळ्या प्रति
दोन नंबर मध्ये दोन, तर आमच्या घरातले दहा मतदान गेले कुठं मग?
मनसे येणार म्हणून हे सगळं सेटिंग करून या लोकांनी आम्हाला असं केलंय आणि सरळ सरळ
युती करून खूपच मोठा घोटाळा केलेला आहे.
आम्ही स्वतःच्या आमच्या घरात किती
ऑब्जेक्शन घेतलं, बाहेर काढलंय.
या
मतदान
बाहेर
मोर मोर मोर
होते
निघा करून
एवर
आता थोडी चालतंय.
सांगितलं, ऑब्जेक्शन घेतलं म्हणजे ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही का?
नाही, मोर एवर हे लोक चार चार पक्ष, तीन तीन पक्ष एकत्र येऊन लढतात. अरे, हिंमत असेल तर आमची एकट्याने लढा ना, मग दाखवतो तुम्हाला आमची काय ताकद आहे ती.
आणि मशीन नसं
आणि एकटे असताना पण आम्ही
आम्ही आम्ही
बॅलेट बॅलेट
जिंकणारच होतो.
जर ठरवलं ना तर इथून कुणाला बाहेर जाऊन देणार नाही.
हा,
अख्खी ताकद लावू मनसेची आम्ही इथे.
आणि एका मशीन मध्ये, बहुतेक मशीन मध्ये नाईन्टी नाईन पर्सेंट मॅटर होते.
शांत आहोत. आमचे साहेब आहेत ना शांत, त्याच्यामुळे आम्ही शांत आहोत.
सगळ्या मशीनचे नंबर वेगवेगळे करून ठेवलेले शैलेंद्रमध्ये आम्ही बघितला होते.
हा, सगळ्या मशीन मध्ये नाईन्टी नाईन बहुतेक बहुतेक ऑब्जेक्शन घेतले, बहुतेक जणांनी घेतले.
एक वेगळा नंबर तर एक वेगळा नंबर, असं थोडी राहतंय काय?
मग
अतिशय अतिशय दुर्दैवी
घाण
सुरुवातच झाली नाईन्टी नाईन पर्सेंट.
बाब आहे, लोकशाहीला कलंक आहे आणि आम्हाला दुर्दैवी वाटतं जिथे जिथे आम्हाला जिथे जिथे आम्ही राहतो त्या ठिकाणी दोन दोन सहा सहा मतं. मला वाटतं हे हे एक्सप्लेन जर केलं तर बरोबर.
पीपीएच एस मध्ये
एक्सप्लेन करतात साहेब, चला एक्सप्लेन करे.
असं थोडी होतं. एकेकाच्या घरात दहा दहा वीस वीस मतदान आहेत, ती कुठे गेले मग?
जिथे पीपीएफ पीपीएच एस शाळा आहे, तिथे आमचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे कार्यालय, तिथे फक्त पाच मतं.
स्वतःच्या घरात माझ्या दहा मतदान आहे.
लोक स्वतः बोलले यावर्षी की आम्ही मनसेला दिलेलं मतं, मग तिथे फक्त पाचच.
अरे फोन करून आम्हाला सांगलेलं सगळे.
जनकल्याण नगरमध्ये मनीषा चौधरीला काय कॅम्पेन करायला नाही दिले, तिथे फक्त लीड कसं काय येतात त्यांचं? आणि अख्खे शिवसेनी लोकांनी पण मनसेला मतदान केलं, ते मतं गेले कुठे? आणि यांच्याकडे काय रेस केलं तर डायरेक्टली बोलतात, तुम्ही गप्प बसा, आम्ही बरोबर टोटल तुम्ही मॅच करा, बरोबर आहे, बरोबर आहे. हे कुठेतरी आम्हाला जस्टिस पाहिजे. हे असं होत असेल तर काही यूज नाहीये.
एक मिनिट. माझं ना आव्हान आहे, सोशल मीडियामध्ये खूप पॉवर आहे. जेवढी पॉवर आज प्रेसमध्ये, प्रिंट मीडियामध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पण नाही, ती पॉवर सोशल मीडियामध्ये. Let the people know what is going on here, what is going on with the democracy of India. Let the people know now.
Okay.
आणि यांच्या एजंटला कसं माहिती की आम्हाला एवढेच मिळणार आहेत करून? म्हणजे यांची सेटिंग होती म्हणून यांना माहिती का आम्हाला एवढी मतं
आधीच त्यांचे जल्लोष चालू
आधीपासूनच लीड
मिळणार?
आहे,
आधीपासूनच सांगतात आमचा आम्हाला एवढी मतं मिळणार आहेत करून.
सांगतात ते, आधीहून लीड सांगतात ते लोक. आधीपासूनच
ती जल्लोष चालू आहे.
मग हा, नाही, पण माझ्या इथे प्रत्येकाला बोलत होता.
सेकंड राऊंडला त्यांनी सांगितलं सहा हजार लीडने पुढे, दहा हजार लीडने पुढे. कसं काय लीड पुढे त्यांना?
मग ह्यांना कसं माहिती?
लीड त्यांची कशी काय पुढे?
हा हा आणि स्वतःहून बोलतात आम्हाला साडेचारशे मिळणार, आम्हाला तीनशे मिळणार, आम्हाला दोनशे. त्यांना बरोबर माहिती या एरियात आम्हाला एवढा मिळणार करून.
भाजपचे भाजपचे एजंट स्वतःच सांगतात की लीड पुढे, दहा हजार लीडने पुढे.
मग ही पूर्ण सेटिंग होती. आमच्या साहेबांचा अपमान केलेला आहे
कसं काय?
आम्हाला स्वतःला माहित आहे आम्ही काय काय मेहनत केलं आणि किती किती
या लोकांनी.
अतिशय दुर्दैवी, लोकशाहीला कलंक आहे.
लोक.
त्यामुळे आम्ही सगळ्यांनी बॅकआउट केलेलं आहे. तर मी स्वतःच सांगितलं की तिथे बसून का उपयोग नाही, आम्हाला जेलमध्ये टाकण्याची भाषा करतात. त्यापेक्षा म्हटलं आपण बाहेर पडूया आणि जे घडलंय सगळं ते चुकीचं आहे, लोकशाहीला कलंक आहे. त्यामुळे आम्ही या फेसबुकच्या माध्यमातून पुढे आलो. त्याचं कारण की लोकांना कळू द्या की नेमकं काय घडतंय आतमध्ये ते. त्यामुळे नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.